स्प्लॅशडाऊन म्हणजे काय? अंतराळयान जमिनीवर उतरवण्यापेक्षा समुद्रात उतरवणे अधिक सुरक्षित का मानले जाते? स्पेसएक्सचे ड्रॅगन अंतराळयान मंगळवारी स्प्लॅशडाऊनद्वारे पृथ्वीवर परतले. कॅलिफोर्नियाच्या किनाऱ्यावर पॅसिफिक महासागरात या यानाचे स्प्लॅशडाऊन करण्यात आले. स्प्लॅशडाऊन म्हणजे काय? स्प्लॅशडाऊन हा साधारणपणे एक सोपा आणि सुरक्षित पर्याय आहे. जेव्हा एखादे अंतराळयान पृथ्वीच्या वातावरणात 110 ते 120 किलोमीटर उंचीवर पुन्हा प्रवेश करण्यास सुरुवात करते, तेव्हा ते सहसा ताशी 27,359 किलोमीटर वेगाने प्रवेश करते. जमिनीवर उभ्या लँडिंगसाठी योग्य असलेल्या वेगापर्यंत त्याचा वेग कमी करण्यासाठी पुरेसा वेळ नसतो. स्प्लॅशडाऊनच्या वेळी अंतराळयानाचा वेग 25 ते 30 किलोमीटर प्रति तास असतानाही अंतराळयान पाण्यात उतरवणे अधिक सुरक्षित आहे. पूर्णपणे सुरळीत लँडिंग 100% होईलच अशी खात्री इथेही नाही. मात्र लँडिंग करताना जे धक्के बसतात त्याचा प्रभाव मात्र या पद्धतीने कमी करता येतो, जेणेकरून अंतराळयानाची रचना, पेलोड किंवा आतील क्रूला काहीही नुकसान पोहोचणार नाही. दुसरे कारण म्हणजे विस्तीर्ण मोकळ्या जागांची उपलब्धता. जमिनीवर लँडिंगचे ठिकाण अचूकपणे निश्चित करावे लागते. समुद्रात हवेच्या किंवा पाण्याच्या प्रवाहामुळे अंतराळयान थोडेसे दूर ओढले गेले तरीही ते दुसऱ्या कशावरही आदळण्याचा धोका समुद्रात नाही. कॅप्सूल हे पाण्यावर तरंगण्यासाठी जे डिझाईन केलेले असते. ते आकाराने शंकूसारखे आणि त्याचा वरचा किंवा खालचा भाग गोलाकार धातूचा असतो, जो जहाजाच्या कवचासारखा काम करतो आणि त्यांना पृष्ठभागावर तरंगत ठेवतो. स्प्लॅशडाऊन तंत्रज्ञानामुळे अवजड आणि क्लिष्ट लँडिंग गिअरची आवश्यकता राहत नाही. त्यामुळे अंतराळयान हलकं राहतं आणि पृथ्वीच्या वातावरणात पुन्हा प्रवेश करताना रचनेवर होणाऱ्या संभाव्य नुकसानाचा धोका कमी होतो. नासाने मर्क्युरी, जेमिनी आणि अपोलो या मोहिमांसाठीही स्प्लॅशडाऊनचा यशस्वी वापर केला आहे. अलीकडच्या काही काळात नासाचे अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांनी पृथ्वीवर परतताना स्प्लॅशडाऊन पद्धतीचा अवलंब केला होता.